मोदी सरकारच्या संपूर्ण योजना विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पोचवायच्या असतील तर डबल इंजिन सरकारची गरज असल्याचं बावनकुळे म्हणाले तर बच्चू कडू म्हणतात की तीन इंजिन सरकारमधील एक इंजिन आत्ताच घसरत आहे निवडणूक लागण्यापूर्वीच त्यांनी आता एक पक्ष मागे टाकलाय एकंदरीत भाजपचा जो स्वभाव आहे तसं बावनकुळे म्हणतील म्हणत असतील असा खोचक टोला बच्चू कडू यांनी लगावला आहे ते आज सोलापूरला जात असताना अकोल्यात बोलत होते मग त्यांनी एक इंजन आता सोडलेलं आहे तसं हे तीन इंजनचं सरकार आहे आणि निवडणूक लागायच्या अगोदरच त्यांनी पुन्हा एक पक्ष मागे टाकला एकंदरीत भाजपचा जो स्वभाव आहे त्यानुसार आता बावनकुळे बोलत असेल पुढे विधानसभा नऊ तारखेचं आंदोलन झाल्यावर स्पष्ट करू नऊ तारखेचं संभाजीनगरचं आंदोलन आहे ते झाल्यावर मग मोर्चे बांधणी करू काही नाही जाता जाता सोलापूरला चाललं होतं तिकडे कार्यक्रम आहे जाता जाता यांना भेट एन व्ही न्यूज मराठी अकोला